आमदार महेश शिंदे आपल्याबरोबर आहेत. आपण जर पाहिलं तर आज शरद पवारांनी आंदोलन सुरू केलंय मारकडवाडीपासून, म्हणजे गेल्या दोन ते तीन दिवसापासून हे आंदोलन सुरू होतं. आज शरद पवार त्या ठिकाणी भेट देत आहे आणि राहुल गांधी सुद्धा काही दिवसामध्ये तिथून आंदोलन सुरू करतात.
घटनाबाह्य कामं करणं हे पवारसाहेबांचा आजचा हातखंडा नाही तर ते जुना आहे. ज्या वेळेला त्यांना एखादी गोष्ट पाहिजे असेल, जर त्यांना जर जनतेतून मिळू शकत नसेल तर ती कशी घ्यायची हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे ते केविलवाणा प्रयत्न करतायत. परंतु जर तुम्ही पाहिलं असेल तर पवारसाहेबांनी याच्यापूर्वी खूप घटना बदललेल्या आहेत. तुम्ही जर पाहिलं असेल रयत शिक्षण संस्थेची घटना बदलून ती संस्था मुलीच्या नावानं करण्याचा प्रयत्न केला. तसाच त्यांचा असा एक प्रयत्न असेल की आता काहीतरी घटनाबाह्य घडवून आपल्या पोरीला मुख्यमंत्री करता येतं का, असा थोडासा केविलवाणा प्रयत्न करतील ते.
मंत्रिमंडळाचा विस्तार कधी आणि कधीपर्यंत होईल?
मी फार छोटा आहे, हे सगळे निर्णय आमचे वरिष्ठ नेते घेणार.
सदाभाऊ म्हणतायत की पेरा चुकवण्याची आता वेळ आलेली आहे. घटक पक्षांचा विचार एकनाथ शिंदे यांनी करावा, मोठ्या पक्षांनी करावा, अन्यथा मग आम्हाला बैल विकावी लागतील.
बैल विकायची गरज नाही. सध्या अड्ड्यांना चांगली मागणी आहे, चांगल्या चांगल्या रेस चालू आहेत, त्यामुळे बैलाला लय मोठा डिमांड आला आहे आता.
नक्की महिलांना मोठा डिमांड आल्याची भावना जी आहे ती महेश शिंदे यांनी व्यक्त केली. कॅमेरामॅन नरेश कटकेसर, SAGAR DOSHI, Saam T V, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.